shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पवित्र असा मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि उद्या सात डिसेंबरला या मार्गशीर्ष महिन्यातील चंपाषष्टी आलेली आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या षष्टी तिथीला भगवान शिवाची पूजा केली जाते, ज्यामध्ये भगवान शंकराच्या मार्तंड स्वरूपाची विशेष पूजा केली जाते. चंपाषष्टी हे व्रत भगवान शिव, माता पार्वती आणि देव खंडोबा यांचे पुत्र भगवान कार्तिकेय यांना समर्पित आहे. खंडोबा हे मार्तंड, भैरव आणि मल्हारी यासारख्या नावांनी सुद्धा ओळखले जाते, जे भगवान शंकरांचे दुसरे रूप आहे. या चंपाषष्टीचा प्रारंभ सहा डिसेंबरला दुपारी बारा वाजून सात मिनिटांनी होणार आहेत आणि या चंपाषष्टीची समाप्ती सात डिसेंबरला सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांनी होणार आहेत. आणि म्हणून उदय तिथीनुसार आपल्याला ही चंपाषष्टी सात डिसेंबरला शनिवारी साजरी करायची आहे. चंपाषष्टी ही जिथे खंडोबाचं देवस्थान आहे तर तिथे अगदी उत्साहात साजरी केली जाते. जसे की जेजुरी येथील खंडोबा मंदिरात हा उत्सव मोठ्या थाटामाटात आयोजित केला जातो. या निमित्ताने खंडोबा देवाला हळद, फळे, भाजीपाला अर्पण केला जातो. चंपाषष्टीला तळी भरणे हा कुटुंबातील कुळाचा कुळाचार असतो, त्यामुळे घरोघरी तळी ही उचलली जाते, म्हणजे तळी ही भरली जाते. तसेच या दिवशी घरामध्ये काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनिवारी चंपाषष्टीच्या दिवशी प्रत्येक आईने मुलांवरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. ही वस्तू उतरून टाकल्याने मुलांचे सर्व दोष, विघ्न, अडचणी, संकटे नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात भरभरून प्रगती होईल. प्रत्येक क्षेत्रात त्यांना यश मिळेल असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चंपाषष्टीच्या दिवशी व्रतासोबतच आणि पूजेसोबतच घरात काही प्रभावी उपाय केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. प्रत्येक आईला आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं, मुलं जो काही अभ्यास करत आहे तर त्यामध्ये त्यांना यश मिळावं, जो अभ्यास करतात तो त्यांच्या लक्षात राहावा, मुलांचा हट्टीपणा, तापटपणा, चिडचिडेपणा हा कमी व्हावा, तसेच मुलांवर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी येऊ नये असं प्रत्येक आई-वडिलांना आपल्या मुलांबद्दल वाटत असते. परंतु अभ्यास करूनही मुलांना यश मिळत नसेल, मुलं जो अभ्यास करत आहे ते मुलांच्या लक्षात राहत नसेल, मुलं भरपूर शिकलेली आहेत परंतु त्यांच्या मनासारखी त्यांना नोकरी मिळत नसेल किंवा लग्नाच्या वयाचे मुलं मुली आहेत त्यांना मनासारखा जोडीदार भेटत नसेल, मुलांवरती सतत संकट, विघ्न, अडचणी येत असेल तर मुलांना नजरदोष लागलेली असते. नजरदोषेमुळे मुलांना यासारख्या अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात आणि मुलांची प्रगती जी आहे तर ती थांबत असते. आणि जर चंपाषष्ठीला आपण मुलांवरून ही एक वस्तू उतरून टाकली तर मुलांच्या सर्व अडचणी ह्या दूर होतील. मुलांना नजरदोष जी आहे तर ती बाहेरच्या व्यक्तींची लागत असते, तसेच घरातल्या व्यक्तींची सुद्धा नजरदोष ही मुलांना लागत असते. जास्त करून आई वडिलांची नजर जी आहे तर ती मुलांना लागत असते आणि मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होत असतात. आता नजरदोष जी आहे तर ती मुलांना कशी लागते? जर आपल्या मुलांनी एखादी चांगली गोष्ट केली, त्यांना एखाद्या क्षेत्रामध्ये चांगलं यश मिळालं तर आपण मुलांचं कौतुक करत असतो, तर त्यातून सुद्धा मुलांना नजरदोष जी आहे तर ती लागत असते आणि मुलांची प्रगती ही कमी होत चालते. तर हा उपाय तुम्ही कोणत्या मुलांसाठी करू शकता? तर अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातली मोठी जे मुलं असतात तर सर्वांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुमची मुलं जर बाहेर गावी शिकायला असेल तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपल्याला हा उपाय उद्या चंपाषष्ठीला कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे तर संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा नंतर हा उपाय करू शकता. संध्याकाळची जी वेळ असते तर ती खूप चांगली वेळ असते. आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते, तिन्ही सांजेची वेळ असते आणि या वेळेला आपण जर हा उपाय जर केला तर माता लक्ष्मीची कृपा जी आहे तर ती होत असते आणि त्या उपायाचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. तर उपाय करण्यासाठी मुलांना आपल्यासमोर बसवायचं आहे. बसवताना फक्त मुलांचा चेहरा हा दक्षिण दिशेला येणार नाहीत ही तुम्हाला काळजी घ्यायची आहे. इतर कोणत्याही दिशेला तुम्ही मुलांना बसवू शकतात. बसवताना एक आसन द्यायचं आहे, आसनावरती मुलांना बसवायचं आहे. यानंतर ना आपल्याला एक कागद घ्यायचा आहे किंवा एक वाटी घ्यायची आहे. त्यामध्ये मी तुम्हाला काही वस्तू सांगत आहे तर त्या वस्तू तुम्हाला टाकायच्या आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे लाल सुक्या मिरच्या ज्या असतात तर त्या घ्यायच्या आहेत. तुम्ही तीन, पाच किंवा सात अशा सुक्या मिरच्या घेऊ शकतात. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे तुरटीचा खडा.
तुरटी जी असते तर ती आपण स्वयंपाकघरामध्ये वापरत असतो. तसेच तुरटी ही तांत्रिक क्रियांमध्ये सुद्धा वापरली जाते. तुरटी जी आहे ती ती नकारात्मकता, नजरदोष दूर करण्याचं काम करत असते. तर एक तुरटीचा खडा जो आहे तर तो आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर ना आपल्याला पाच अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या घ्यायच्या आहेत आणि चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काळी मोहरीसुद्धा हा उपाय करण्यासाठी घेऊ शकता. तर या सगळ्या वस्तू तुम्हाला त्या प्लेटमध्ये किंवा एका कागदामध्ये घ्यायच्या आहेत आणि यानंतर या सर्व वस्तू आपल्याला मुलांवरून अँटी क्लॉकवाईज उतरवून घ्यायच्या आहेत. म्हणजे घड्याळाचा काटा जसा विरुद्ध दिशेने फिरतो त्या प्रकारे तुम्हाला या वस्तू सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत आणि उतरवत असताना तुम्हाला म्हणायचं आहे, येणाऱ्या जाणाऱ्याची, आल्या गेल्याची, घरातल्यांची, बाहेरच्यांची, ज्यांची कुणाची नजर माझ्या मुलांना लागली आहे तर ती निघून जाऊ दे, मुलांची प्रगती होऊ दे, असं म्हणत तुम्हाला हा उतारा करायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे किंवा एखादं मातीचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला पाच ते सहा कापराच्या वड्या ठेवायच्या आणि त्यावरती तुम्हाला या वस्तू टाकून जाळून टाकायच्या आहेत. किंवा तुम्ही गावाकडे राहत असेल तर तुम्ही चुलीमध्ये सुद्धा या वस्तू टाकून जाळू शकतात किंवा घरातल्या घरातच तुम्ही या वस्तू कापूर टाकून जाळल्या तरीसुद्धा चालेल. जेव्हा आपण या वस्तू जाळून टाकतो तेव्हा मुलांना लागलेली नजर, नकारात्मकता, कुणी काही दोष लावले असेल तर ते मुलांचे निघून जातात आणि मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते. जर तुम्हाला घरामध्ये जाळणं शक्य नसेल तर तुम्ही या वस्तू घराच्या बाहेर घेऊन जायच्या आहेत आणि घराच्या बाहेर तुम्हाला त्या फेकून द्यायच्या आहेत. तुम्ही डस्टबिनमध्ये फेकल्या तरीही चालेल, फक्त कुणाच्या घरावर, कुणाच्या अंगणात किंवा कुणाचा पाय पडेल अशा ठिकाणी तुम्ही या वस्तू फेकू नका. तर अशा पद्धतीने हा एक अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी लग्न झालेले जी मुलं असतात तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. मुलं तुमचे बाहेरगावी शिकायला असेल तर या वस्तू घ्यायच्या आणि चार दिशेला तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत आणि सांगितल्याप्रमाणे या तुम्हाला जाळून टाकायच्या आहेत किंवा घराच्या बाहेर फेकून द्यायच्या आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.